सतत भीती आणि चिंता खात असते तुला. तुझ्या नकळत ही चिंता कायम तुझ्या डोक्यात येत असते आणि तू त्या चिंतेचे समाधान शोधण्यात गुंतलेला असतोस, हो ना? आता ही चिंता कायमची कशी मिटवायची हे सांगतो, शांत चित्ताने ऐक. मला सांग, तू कधी मृगजळ पाहिलंयस का रे? नक्कीच पाहिलं असणार, पण मग ते खरंच असतं का? नाही ना. क्षणभंगूर असलेलं ते मृगजळ त्वरित नाहीसं होतं. आता तशी तुझी ही चिंता आहे, ती मुळात अस्तित्वातच नसते. तू विनाकारण वारेमाप विचार करून ती निर्माण करतोस आणि त्या चिंतेला तुझ्या डोक्यात घर करून देतोस आणि मग स्वतःच्याच नकळत त्या चिंतेत गुरफटत जातोस आणि आत्मविश्वास गमावून बसतोस. विचार करावा रे, पण थोडा करावा. फार विचार केलास ना की माणूस त्यात कोळ्यासारखा गुरफटत जातो, त्यातून निष्पन्न काहीच होत नाही. पण नाहक मानसिक त्रास हा कोणाला होतो? तुलाच होतो ना. तुझी आंतरिक शुद्धी गरजेची आहे. तुझं मन तुझ्या ताब्यात नसेल की विचारांचा भडीमार सुरू होतो. त्यामुळे आजपासून आधी स्वतःच्या विचारांना काबूत ठेवायचं. आता ते कसं? अतिविचार करणं पहिला बंद करायचं. एखादा विचार सतत मनात घोंगावत असेल तर त्याकडे लक्षच देऊ नकोस, दुर्लक्ष कर. रस्त्यातून चालताना तुझ्यासारखे असंख्य लोक चालत असतात, पण प्रत्येकाचा विचार करतोस का तू? नाही ना. ते त्यांच्या मार्गाने चालतात आणि तू तुझ्या मार्गाने. अगदी तसंच सोपं आहे. सतत घोंगावणाऱ्या विचारांना कोण गोंजारतो? तूच ना. आता ते आधी बंद करायचं. ह्या विचारांची उत्पत्ती ही कोण करतं? तूच करतोस आणि तूच करणार हे. त्यामुळे हे त्रासदायक विचार कधीच करायचे नाही. तनाने राहतोस तसाच मनाने सुद्धा स्वच्छ राहा आणि स्वतःवर नियंत्रण ठेव. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.